नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नाव विश्वास अर्जुन महाकाळ, मुक्काम मांदारणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर दादा, आज आपण आपल्या बटाट्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
बरोबर.
आता बटाट्याची हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर?
बरोबर.
तर साधारणतः हा प्लॉट किती दिवसाचा प्लॉट झालेला आता?
हा झालाय कंप्लीट 3 महिने.
हा, म्हणजे 3 महिन्याच्या नंतर आता तुम्ही हार्वेस्टिंग चालू केलेली.
हां.
साधारणतः हे पूर्ण क्षेत्र किती असेल अंदाजे?
1.75 एकर.
हा, 1.75 एकर क्षेत्र आहे, बरोबर. तर बटाटा आता हार्वेस्टिंगचं काम चालू आहे. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं ना, तर आता ह्या बटाटा पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM, potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही बटाट्याला खाली वापरलेली, बरोबर?
हो.
म्हणजे ज्या प्रेडला भर मारतो त्या प्रेडला तुम्ही ती खाली टाकलेली.
हा, सरी फोड.
हा, सरी फोडायच्या प्रेडला. तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही जे आता खतं प्रत्यक्षात वापरल्याच्या नंतर आपण याच्या आधी तुमचा व्हिडिओ पण घेतलेला होता, बरोबर? साधारणतः 2 महिन्याच्या आसपास. तर आता हार्वेस्टिंग चालू आहे. तुम्हाला बटाटा आता काढल्याच्या नंतर याचे तुम्हाला ते काय काय अनुभव जाणवले, काय काय रिझल्ट जाणवले?
मालाची साईज झालेली आहे आणि ॲव्हरेज बी बरं आहे.
ॲव्हरेज पण भरपूर आहे, बरोबर. साधारणतः आता 1.75 एकर प्लॉट आहे, बरोबर? साधारणतः किती गोण्यांपर्यंत तुमची अपेक्षा आहे? याच्यामध्ये किती गोण्या निघू शकता असं?
250 ते 275च्या आसपास निघते.
हा, असा अंदाज दिसतोय, बरोबर ना? कारण आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना, तर बटाट्याला आहे ना एकदम म्हणजे फुगवण पण बटाट्याची चांगली झालेली आहे आणि क्वालिटी आणि चमक एक नंबर, एक सारखी साईज आहे, बरोबर?
बरोबर.
तर आपल्या जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत, ते जे ऑर्गॅनिक कार्बनिक दाणेदार खत आहे, ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
हा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.